विक्रोळी जोगेश्वरी लिंक रोड पवईवरून कांजुरमार्गच्या दिशेने जाणारी बेस्ट बस मध्येच बंद पडली असल्यामुळे लिंक रोडवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आज सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता विक्रोळी जोगेश्वरी लिंक रोड पवईवरून कांजुरमार्गच्या दिशेने जाणारी बेस्ट बस मध्येच तांत्रिक कारणामुळे बंद पडली असल्याने लिंक रोडवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे आता प्रवासी पुढील प्रवास हा पायी चालत करत आहेत.
बंद कर ना.